या सरकारने 100 दिवसाचा एक कृती कार्यक्रम आणि या 100 दिवसामध्ये प्रत्येक विभागाला त्यांच्या त्यांच्या पॅरामीटरवर काम करण्याकरता प्रत्येक विभागाला गुणानुक्रम दिले होते आणि राज्यातले एक पॅरामीटर दिलं होतं, कुठल्या विषयावर काम केलं तर तुम्हाला प्रावीण्य प्राप्त होईल. सर्वच राज्याच्या 48 विभागांना आपण त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांनी टार्गेट दिला आणि आज राज्यामधल्या जवळपास सर्वच विभागांनी त्यांना दिलेल्या पॅरामीटरवर त्या त्या विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी काम केलं. जिल्ह्यातही असे पॅरामीटर दिण्यात आले आणि जिल्ह्यातही आपल्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी यामध्ये उत्कृष्ट कार्य केलं आणि 100 दिवस कृती आराखड्यामध्ये विभागीय, जिल्हास्तरीय या स्तरावर प्रथम, द्वितीय आणि तृतीय कार्यालयाला प्रमाणपत्र वाटप आपण केलं.